बाई काय करतो छकुले तानिया? हं? हे घे बदाम खाय, बदाम.
नहीं खाना.
आ बदाम खाय ना, खाय बेटा, बुद्धी वाढते, मेमोरी स्ट्रॉंग होते. खाऊन घे, दोन तरी खाय खाय. मी तुझ्यासाठी भिजू टाकले रात्री. मै बाईले म्हटलं तानियाले बदाम देतो म्हटलं खाले.
समोसा खाने, समोसे, समोसे खाने.
हा काय म्हटलं? समोसे खाने, बदाम नहीं खाने. समोसे नहीं खाते बेटा, बादाम खाना पड़ता है. समोसे समोसे से कुछ नहीं होता. हाँ इधर देखो, इकडे पाय, समोस्यानं काही नाही होत, बदाम खावा लागते.
नहीं, मुझे
हे पाय किती चांगले मी तुले रात्री भिजत घातले हे बदाम तानियासाठी. पण तानिया म्हणते समोसे खायचे आहे, बदाम नाही खायचं म्हणते. खान बाई बदाम छिलून देऊ का तुले?
चाहिए.
एक पाय तू कसं चॉकलेट सारखं लागते, पाय एक छिलून देतो तुले.
नहीं नहीं
पाय तर तू पाय कसं चॉकलेट सारखं लागते. हे पाय एका हातानं छिल्लं मी बदाम, पाय हे पाय.
नहीं
आ wow, white white colour, white colour. दो दोन हो गए, दो हो गए. लो खा ले, खा के देखो, ले खा के देख, खा के तो देख यार, खाऊन तर पाय, पाय कसं मस्त लागल.
नहीं. हम्म, खुशबू अच्छी नहीं लगती.
खुशबू मत देख, याच्यामध्ये का नाही मस्त प्रोटीन राहते. बदाम खा लागते, घे खाय, घे ना.
देखो गेम
पाय मीच खातो, हे बघ मीच खातो.
मैंने फ्रिज में मुझे चाहिए
काय बदाम छिलून देऊ?
नया समोसा चाहिए.
समोसा, समोसा कोण आणलं?
मम्मा ने, मम्मा ने
हं? मम्मा ने? मम्मा का गई थी समोसे आणाले?
वो थोड़ा दूर थोड़ा दूर बताए आते आते मुझे ना नायला की मम्मी दिखी.
हं? हं. अच्छा कहाँ थी?
जा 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 प्लेट नहीं दिख रही थी वाइट का.
हं. हाँ घे घे, जाय अशीच आहे तू, मीच खातो.
वाह नहीं मुझे चाहिए जब
मलाच बुद्धी येईन, तुले नाही येईन बुद्धी, मम्मीला बुद्धी येईन, तुले नाही येईन बुद्धी. बुद्धी पाहिजे का नाही?
नहीं.
नाही पाहिजे, समोसे पाहिजे, बुद्धी नाही पाहिजे.
हाँ समोसे पाहिजे.
हा
जब मैं समोसे खाऊंगी तब मैं ये खा लूंगी.
अच्छा, समोसे खाएगी तब बादाम खाएगी.
हाँ चाहिए.
अच्छा समोसा संग.
हाँ समोसा.
स्कूल गेली होती? गेली होती स्कूल?
हाँ देखो देखो
काय काय शिकवलं मॅडमनं? दिखा नाही, बोल, मुंह से बोल.
लिखो मैथ्यू एक सर्कल.
हं. याच्यात शिकवलं का? सर्कल कर ना.
हाँ फिर वन, फिर टू, फिर फिर है ना थ्री,
हं. हं. थ्री,
फिर फोर, फिर फाइव.
फोर, फाईव्ह. असं शिकवलं.
हाँ.
अच्छा, ठीक आहे. मी तुझ्यासाठी केवढ्या मनानं मी बदाम भिजू टाकली तुझ्यासाठी, केवढ्या मनानं मी बदाम भिजू टाकली तुझ्यासाठी.
नहीं मुझे चाहिए ना.
कमा तानियाला मी बदाम देतो खावाले म्हटलं, मग तानियाला लय बुद्धी येईन, मग तानिया डॉक्टर बनन उद्याच. आज बदाम खाईन, उद्या डॉक्टर बनन, असंच वाटलं मला. पण तू तर बदामच नाही खात. हा, इकडे पाहून बोल, खाशीन काय?
जब मैं जब मैं नहीं खाऊंगी तो मैं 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 कौन बनूंगी?
सुनाई नहीं देता क्या बोलती है.
मैं बोल रही हूँ जब मैं ना ये सब खाऊंगी तो क्या आएगा मुझे?
तू डॉक्टर बनेगी. तिथं नको लिहू. मह गंदा हो रहा है, पहिलेच गंदा करके रखा, किती गंदा केलं हे तर लिपस्टिक हे सगळं करू करू. आता ह्या कपड्यात बदलावं लागेल हे पुरा दिवाळीले. काय करू, मीच खातो बदाम.
क्या कर लिया?
बदाम खा रही हूँ. तू नाही खात तर मग आता मीच खातो बदाम त्यासाठी मी टाकले.
टीवी में क्या देख रहा है? देखो देखो टीवी में क्या चल रहा है.
हं? हे देखो समो हे पहा समोसे आणि हे काय बाय
ये
खमण ढोकळा तो
ना ट्रायंगल वाले कमन ढोकला
हा हे चटणी.
यार सीरियसली जान निकाल दी इसने यार।
समोसे खाते हैं. बदाम खाय म्हटलं तर नाही, समोसे खाते.
वापस स्कूटी पे आ गया, इसे पता ही नहीं यहीं पे आना है वापस।
समोस्यानं काय होईल? बुद्धी येईन काय?
पता नहीं कहाँ गया था यार ये।
हम्म?
गाइस ये कोई मजाक नहीं था, आपने वीडियो में देखा ना, जो भी हुआ ये कोई मजाक नहीं था, कोई प्रैंक नहीं था।
हा, यमी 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 समोसा.
ये लिटरली पता नहीं कहाँ गया था, वापस यहीं पे
आणि सब्जी रोटी
सब्जी रोटी बाद में.
आ गया।
बाद में.
भगवान जाने किधर साइड गया था ये।
अच्छा,
मैंने इसके पीछे पीछे सब जगह ढूंढ लिया। चल घर चल गया, चल आजा, नहीं जाना आपके।
हाँ, अच्छा है, टेस्टी है क्या? टेस्टी बहुत ही. हम्म.
सीरियसली यार।